SA news महाराष्ट्रमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर केला. या अर्थसंकल्पात कृषी, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रासाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. मुंबईत मेट्रोच्या नव्या मार्गाचे उद्घाटन. मुंबईत आज मेट्रोच्या नवीन मार्गाचे उद्घाटन करण्यात आले. या नवीन मार्गामुळे प्रवाशांना वाहतूक मोठा दिलासा मिळणार आहे. पुण्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची सुरुवात. पुण्यात आजपासून आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात झाली आहे. या महोत्सवात विविध देशातील चित्रपटाचे प्रदर्शन होणार आहे. नाशिकमध्ये द्राक्ष महोत्सवाचे आयोजन. नाशिकमध्ये आजपासून द्राक्ष महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात द्राक्ष उत्पादक आणि ग्राहक यांच्यात थेट संवाद साधला जाणार आहे. औरंगाबादेत आज उद्योग परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेत विविध उद्योगपती आणि उद्योजक सहभागी होणार आहेत. कोल्हापुरात महालक्ष्मी यात्रेला सुरुवात. कोल्हापुरातील महालक्ष्मी यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. या यात्रेत राज्यभरातून भाविक सहभागी होत आहेत. नागपूरमध्ये विज्ञान प्रदर्शन. नागपूरमध्ये आज विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विज्ञान प्रकल्पांचे प्रदर्शन होणार आहे. सोलापुरात जलसंपदा परिषद. सोलापुरात आज जलसंपदा परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेत जलसंपदा व्यवस्थापनावर चर्चा होणार आहे. ठाण्यात पर्यावरण जागरूकता मोहीम. ठाण्यात आज पर्यावरण जागरूकता मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेत नागरिकांना पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व पटवून देण्यात येणार आहे. अहमदनगरमध्ये कृषी प्रदर्शन. अहमदनगरमध्ये आज कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती देण्यात येणार आहे.